मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या लक्षित गटातील विद्यार्थ्यांसाठी सारथी संस्था Dr. Punjabrao Deshmukh सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती योजना राबवते. देशातील दोनशे नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये पदवी, पदव्युत्तर पदवी आणि पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रमासाठी ही शिष्यवृत्ती उपलब्ध आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत त्यांचा सन्मान करणारा कार्यक्रम नुकताच कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे अर्थात सीओईपी पुणे इथं पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन आणि मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांनी उपस्थितांना सारथीच्या योजनांची सखोल माहिती दिली.
आपण तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये आपण दिलेले आहेत आणि या योजनेमुळे असं झालेलं आहे की सीओईपीची मुलं ही I I टीची जी मुलं आहेत त्यांना जी स्कॉलरशिप देतो ती स्कॉलरशिप आपण सीओईपीच्या मुलांना पण देतो.
शिष्यवृत्तीचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रेरणादायी अनुभवांनी सभागृहाला भारावून टाकलं.
सर, मी संभाजीनगरचा विद्यार्थी आहे. अं, संभाजीनगरला कुबेर गेवराई हे गाव अगदी म्हणजे संभाजीनगरपासून बत्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. माझे आई वडील हे शेती करत होते. मी जेव्हा अकरावीला होतो त्यावेळेस कोरोनाच्या काळात माझे वडील एक्सपायर झाले आणि त्यानंतर मग माझा सीओईपीला नंबर लागला. सीओईपीला नंबर लागल्यानंतर सीओईपीची फीस ही कशी भरावी हा माझ्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न होता. नातेवाईकांकडून आणि माझ्या ज्यांना मी मागू शकतो त्यांच्याकडून पैसे जमा करून आपल्याला वडील एक्सपायर झाल्यानंतर कोरोनाचे पन्नास हजार रुपये अशी अं, त्यांना की हे मिळाली होती, ती सर्व जमा करून मी फर्स्ट इयरची फीस भरली. परंतु नातेवाईकडून घेतलेली रक्कम त्यांना परत द्यायची होती आणि तेही परत परत त्यांना कशी द्यायची हा प्रश्न होता. त्यावेळेस मला माझ्या मित्रांकडून पैसे भरण्यासाठी सारथी एक मदत करते मराठा विद्यार्थ्यांना हे कळालं. त्यावेळेस मी फर्स्ट इयरला सारथी या संस्थेला पंजाबराव देशमुख या शिष्यवृत्तीसाठी मी अप्लाय केलं आणि मला आता मागील तीन वर्षापासून मी या सारथी संस्थेतर्फे या स्कॉलरशिपचा हे लाभ घेत आहे. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. मी अ, Pranav Shahaji Desai, third year mechanical इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे. तर अ, मी सांगली जिल्ह्यामधून इथं शिकण्यासाठी आलो. तर अ, माझे आई वडील दोघंही शेतकरी. आम्हाला दोन एकर जमीन आहे. तर दोन हजार एकोणीसपर्यंत कसा तर संसाराचा गाडा ते व्यवस्थितपणे चालवत होते. पण दोन हजार एकोणीसला महापुरामुळे आम्ही एकदम नदीकाठाला, रेठरे हरणाक्ष नावाचं गाव आहे आमचं एक, नदीकाठाला राहत होतो. सगळी नदीकाठाची जमीन आणि दोन हजार एकोणीसला महापूर आला, त्यामध्ये जमिनीमध्ये लावलेले सगळे पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. आणि त्यानंतर लगेच दोन हजार एकवीसला पण महापूर आला आणि त्यामध्ये पण थोडा महापुरामुळे नुकसान झालं.
त्यानंतर मी एक दोन हजार एकोणीसला विचार केलेला की शेतीमधून तर आपलं काही भागणार नाही. त्यावेळेस विचार करून ठरवलं की आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे. मग मी अभ्यास करून एक सीओईपी कॉलेजमध्ये माझा नंबर लागला. त्यानंतर एक डोक्यात होतं की आता नंबर तर लागला, पण आता पैशाची अरेंजमेंट कशी करायची फी भरण्यासाठी वगैरे. तर मी पालकांना दुसऱ्याकडून पैसे मागण्यापेक्षा मी एज्युकेशन लोनचा विचार केला. कॉलेजमध्ये एस बी आय बँक आहे, तर त्या बँकेमध्ये मी एज्युकेशन लोन घेतलं आणि एज्युकेशन लोन थ्रू माझे व्यवस्थितपणे चाललं होतं. त्यामध्ये वडिलांच्या गुडघ्याचं ऑपरेशन करण्यात आलं, त्यासाठी पैसे नव्हते, मग मी ते इकडचे पैसे तिकडे वापरले. मग इकडे थोडं मला मोठा प्रॉब्लेम झाला. मग आपले सर असतील, ओव्हर सर, यश असेल, यांच्याकडून मला ती माहिती समजली की सारथीची स्कॉलरशिप अशी अशी मिळते. मी सारथीच्या स्कॉलरशिपला अप्लाय केलं आणि मी गेल्या वर्षी सेकंड इयरची स्कॉलरशिप मला मिळाली. फर्स्ट इयरला मला माहीत नव्हतं. त्या मिळालेल्या स्कॉलरशिप थ्रू मी थर्ड इयरची आत्ताची माझी फी भरली व थोडं मला मदत झाली त्यामधून. तर शिक्षणामध्ये असंख्य अडचणी येतात, आपल्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना सामोरं जावं लागतं. तर खचून जाऊ नका, हीच वेळ आहे, याच वेळामध्ये तुम्ही स्वतःला प्रूव्ह करू शकता. आणि अजून सांगायचं म्हणलं तर सारथीमार्फत आपल्याला आर्थिक मदतच नाही, पण बाकीच्या भरपूर क्षेत्रामध्ये आता सरांनी जसं सांगितलं, दाखवलं, जे व्हिडिओ दाखवला, त्यामध्ये आपल्याला समजून येतं की तुम्ही खूप काही करू शकता. म्हणजे पोटेन्शियल आहे, स्वतःला प्रूव्ह करायचं, तुमच्याकडे एक स्वतःची हिंमत असेल तर तुम्ही काही करू शकता.
या सारथीमार्फत वा राबवण्यात येणाऱ्या पंजाबराव देशमुख या सा स्कॉलरशिपचा मी लाभ घेत आहे. माझी घरची परिस्थिती म्हणजे खूपच बिकट आहे. माझे वडील शेतकरी आहेत. ज्यावेळी मला सिव्हिलला म्हणजे इथं ॲडमिशन मिळाली त्यावेळी माझ्याकडं म्हणजे जी कॉलेजची फी आहे, हॉस्टेलची फी आहे, त्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. पण आपल्या कॉलेजची काय आहे की आपली एकाच इन्स्टॉलमेंटमध्ये सगळी फी भरायला लागते आणि आम्ही ओपन असल्यामुळे कसं आमची कॉलेजची फी पण जास्त आहे, त्यामुळे एवढे पैसे आम्हाला ते एका म्हणजे एका इन्स्टॉलमेंटमध्ये भरण्यास आम्हाला शक्य नव्हते. पण ज्यावेळी मला कळाले मित्रांकडून वगैरे सगळ्या ह्यांच्याकडून आपल्याला सारथी मतलब सारथीमार्फत आपल्याला मराठा ओपन विद्यार्थ्यांना पंजाबराव देशमुख ही स्कॉलरशिप मिळते, त्यावेळी मी या स्कॉलरशिपला अप्लाय केला व काही दिवसातच मला ही Sarathi Scholarship मिळाली.
लाभार्थ्यांसह पालकांचा आर्थिक भार कमी करणाऱ्या आणि उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन देणाऱ्या या योजनेचा उत्तम फायदा करून घ्यावा असं सांगत सारथीचे संचालक नवनाथ पासलकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. शिष्यवृत्तीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सारथी संस्था कटिबद्ध असल्याचं अधोरेखित करत सारथी संस्थेचे अध्यक्ष अजित निंबाळकर यांनी लाभार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात हेमंत धुमाळ, मुख्य अभियंता, पाटबंधारे विभाग, राजेंद्र पवार, मुख्य अभियंता, M S E B, C O P विद्यापीठाचे कुलगुरू आणि इतर मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रगतीसाठी प्रेरणा दिली.